कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ सेंटर कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे स्नॅक्स सेंटर तिकट आहे पण झटका नाही चटकदार आहे पण जळजळणारी नाही मधुर आहे पण गोड नाही खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही एक वेळ आपण चव घेऊन पहा मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा तोंडल तालुका खंडाळा जिल्हा सातारा वीर धरणावर मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार एकीकडे शासन मेक इन इंडियाचा नारा देत विकासाच्या वलगणा मारत आहे मात्र आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाप्रती शासन आणि प्रशासन धोरण अवलंबित असल्याचं चित्र कायम आहे सिरोंछा तालुक्यातील टेकडा बोरमपल्ली नाल्यावर पूल नसल्यानं ना टेकडा ताला परिसरातील वाहनधारकांना दहा किलोमीटर जास्तीच्या फेऱ्या कराव्या लागतात नाल्यावर पुलाची निर्मिती न ना झाल्यानं नागरिकांना ना पावसाळ्यात कंबलपेटा मार्गे प्रवास करावा लागतोय बोरामपल्ली नाल्यावर पूल बांधावा अशी मागणी टेकडा ताला आणि बोरामपल्ली परिसरातील नागरिकांकडून केली जाते बोरामपल्ली नाला सिरोंच्या शहरापासून सिरोंच्या आलापल्ली महामार्गावरून बामणी पासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे टेकडा ते सिरोंच्याला जाण्यासाठी हा अगदी जुन्या मार्ग आहे पावसाळा संपल्यावर अजूनही नागरिक याच मार्गाचा वापर करतात या मार्गावरची वर्दळ लक्षात घेऊन सहा वर्षांपूर्वी रस्त्यांचं डांबरीकरण करण्यात आलंय नाल्यावर पूल बांधण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आल्यानंतर बांधकाम विभागाने या ठिकाणी सर्व्हे सुद्धा केला मात्र निधी अभावी पुलांचं काम होऊ शकलं नाही नाल्याच्या पलीकडे नेमडा मोकेला जाफराबाद टेकडा आणि रेंगुटा परिसरातील वीस गावांसाठी पर्यायी मार्ग ठरणारे पूल झाल्यास सेजा करण्याचे दहा किलोमीटरचे अंतर कमी होणार आहे टेकडा ताला मार्गाचे सिरोंच्याकडे येणाऱ्या वाहनचालकांना सदर पूल झाल्यास दहा किलोमीटर अंतर कमी होणार आहे त्यामुळे पुलाची निर्मिती होणं आवश्यक आहे नाल्याचं पाणी ओसरल्यानंतर दुचाकी आणि चारचाकी अजूनही याच नाल्यातून मार्ग काढतात पूल झाल्यास वाहतूक बारमाही सुरू राहण्यास मदत होईल परिणामी या नाल्यावर अनेकदा अनुचित घटना घडून आल्या त्यामुळे याकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं घेत पुलाची निर्मिती करण्याची मागणी जोर धरती आहे सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी सिरोंचा तालुका सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार